नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज निबंध लेखनामध्ये आपण झाडाची आत्मकथा हा निबंध कसा लिहायचा याविषयीची माहिती आपण घेऊया. सर्वप्रथम आपण मुद्दे समजावून घेऊया. जन्म, उपयोग, महत्व, खंत म्हणजे दुःख आणि संदेश या मुद्द्यांच्या आधारे झाडाची आत्मकथा हा निबंध कसा लिहिलाय ते आपण समजावून घेऊया. झाडाची आत्मकथा. नमस्कार माझ्या बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही? सर्व काही ठीक आहे ना? खूप दिवसापासून तुमच्याशी बोलावेसे वाटत होते. अरे, असे इकडे तिकडे काय बघताय? मी तर तुमच्या जवळच आहे, अगदी तुमच्या समोर आहे. बाळांनो, मला असे घाबरू नका. मी तुमचा मित्रच आहे. मी नेहमी तुम्हाला मदत करत असतो. या, इकडे या. उन्हात चालून फिरून तुम्ही दमला असाल. थोडा वेळ माझ्या सावलीत विश्रांती घ्या. आज मी तुमच्याशी खूप खूप गप्पा मारणार आहे. तुम्हाला काही सांगणार आहे. ओळखले का मला? बाळांनो, मी झाड बोलत आहे. आज माझे वय शंभर वर्षापेक्षा जास्त झाले आहे. माझा जन्म एका छोट्याशा बीजातून झाला. बीज मातीत रुतले, बियाचे रोपटे झाले, रोपट्याची पालवी झाली आणि पालवीचे आज मोठे वटवृक्ष झाले. अनेक पक्ष्यांच्या किलबिलाटाने मी बहरून गेलो. आम्ही सर्वांना, विशेषतः माणसांना भरभरून मदत करतो. गोड गोड आणि स्वादिष्ट फळे त्यांना खायला देतो. रंगीबेरंगी फुलंही देतो. घरासाठी, फर्निचरसाठी आणि सरपणासाठी लाकूड देतो. ऑक्सिजनचाही पुरवठा करतो. पर्यावरणाचे संतुलन राखतो. प्रदूषण नियंत्रित करतो. हा पडणारा पाऊसही आमच्यामुळेच पडतो. तुम्हा सर्वांची सेवा करण्यात, तुमची मदत करण्यात आम्हा वृक्षांना खूप आनंद होतो.
परंतु मानवाने मात्र आम्हाला खूप त्रास दिला. एवढी मदत करूनही मनुष्य कृतघ्न झाला. आम्ही तुम्हाला मित्र समजतो, पण तुम्ही मात्र आमचे शत्रू बनला आहात. तुम्ही आमच्यावर कुऱ्हाडीने घाव घालता, बेसुमार वृक्षतोड करता, जंगले नष्ट करता. आमची कोणीही काळजी घेत नाही किंवा आमची निगाही कोणी राखत नाही. वृक्षारोपण केले तरी आमच्याकडे कोणीही लक्ष देत नाही. जर हे सर्व असे सुरू राहिले तर मनुष्याला खूप गंभीर परिणाम भोगावे लागतील. दुष्काळ, प्रदूषण, उष्णता यासारख्या भीषण समस्यांना तोंड द्यावे लागेल. कदाचित आपली जीवसृष्टीही धोक्यात येईल. माझ्या बालमित्रांनो, तुम्ही या देशाचे भविष्य आहात, या देशाचे भावी नागरिक आहात. त्यामुळे तुम्हा सर्वांना मी एक नम्र विनंती करत आहे. तुमच्या पूर्वजांनी ज्या चुका केल्या त्या चुका तुम्ही तरी करू नका. जसे वृक्ष तुमचे मित्र बनले आहेत तसे तुम्ही आमचे मित्र का बनत नाहीत? आमचं जतन करा, आम्हालाही जगू द्या. तुम्ही आमची काळजी घेतली तर आम्ही अजून तुम्हाला भरभरून देऊ, याचे मी तुम्हाला आश्वासन देतो. मनातून पुन्हा एकच विनंती करतो की कृपया झाडे लावा, झाडे जगवा आणि पर्यावरण वाचवा. धन्यवाद मित्रांनो. माझा हा निबंध जर आवडला असेल, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.